नमस्कार सांगलीकर, काय म्हणताय? आज Eeco ते आपल्याकडं ह्याला आहे की नाही म्युझिक सिस्टीम आणि बाकी सगळे शो आयटम बसवायचे होते. आणि कसं आहे माहिती आहे का, मी आज आलतो लेट, त्यामुळे की नाही गाडी आहे की नाही मी यायच्या आधीच आहे ना येऊन थांबलेली. आणि नुसतं येऊन थांबली नव्हती, सगळं काम ठरवून आहे की नाही कामाला सुरुवात पण झाली. लॅमिनेशनसाठी आहे की नाही सगळं सेटअप पहिला बाहेर करून ठेवलेला आणि आत बसून आहे की नाही आमच्या राहुल भाऊ की नाही म्युझिक सिस्टमचं पूर्ण वायरिंग करून घ्यालते एका साईडनं. आणि इकडे बघा की मागं आहे की नाही रमजान मांडी घालून आहे की नाही लॅमिनेशनसाठी आहे की नाही जे जे पार्ट काढायला लागतं की नाही ते सगळे पार्ट करून आहे की नाही लॅमिनेशनची सुरुवात करायला होता. मागं आहे की नाही रमजान आहे की नाही लॅमिनेशन सुरुवात करायला होता आणि इकडे आहे की नाही राहुल भाऊन सगळं टेप वगैरे सगळं जोडून आहे की नाही स्पीकर सगळं चेक करून ठेवलं. आणि इकडे आहे की नाही आमचं बाहेर छोटं भाऊ आहे की नाही त्याचं कंपनी सिंगल हॉर्न काढून आहे की नाही आपल्या डबल हॉर्न पॉम पॉमला बसून गेलता. आणि इकडे आहे की नाही सिस्टम सगळं बसून आहे की नाही राहुल भाऊ आणि रमजान भाऊ मग दोघं लॅमिनेशन करायला लागले, म्हणजे काम दोघांचं फास्ट आवडते. हे बघा, हे दोघांनी मला की नाही फुल लॅमिनेशन करून टाकले बघा बॉक्स फिटिंगमध्ये. मग लॅमिनेशनचं काम आवरून आहे की नाही साजिद भाऊ आणि रमजान भाऊ दोघांनी मिळून आहे की नाही हाय जसं की नाही शिटा फिटिंग करून टाकल्या. आणि इकडे आहे की नाही छोटू भाऊ आहे की नाही हे बघा, हे पुढे आहे की नाही फोनवर बोलत बसलाय बघा. तुम्हाला वाटत असेल आयटमवर बोलत बसलाय, तसं काय नाही हो, कस्टमर फोन आलता ना त्याला व्यवस्थित माहिती सांगाल. उगाच चोराच्या मनात चांदी नको म्हणून तुम्हाला आहे ते क्लिअर सांगितलं. आमचं सज्जन पोरगा आहे ते. हे बघा, हे त्यांना बंपरमध्ये फोगल्या वगैरे सगळं बसून आहे का त्याचं काम आवरून नाही की नाही फोनवर बोलत बसलेला. आणि त्यांना की नाही ते पहिल्या बसले स्पीकर पसंत नव्हते, मग परत ते स्पीकर काढले आणि हे की नाही आपले मागचे जेबीएल स्पीकर टाकले बघा सहा इंचीमध्ये. बाकी सगळे काम आवरून नाही की नाही जेबीएलचे सगळे स्पीकर बसून दादांना सिस्टम एकदम दणदणीत वाजून दिली आणि ही गाडी एकदम ओकेमध्ये करून पाठवली. मग भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.